नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता खरं तर एक विशेष पोस्ट आज सकाळी बघितली रामभाऊ बागल यांची आणि विशेष पोस्ट बघितल्यानंतर त्यांच्या गावामध्ये एकदा कधी येतोय आणि त्या पोरांची कधी बाईट घेतोय हा खरं तर प्रश्न मला पडला होता आणि त्याच ठिकाणी मी आलोय. नेमका विषय काय अगदी थोडक्यात सांगतो. खरं तर आपल्या इतिहासामध्ये किंवा आपली पार्श्वभूमी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्याला जे काम त्या पद्धतीने त्याच्या जातीचं वाटप करण्यात आलं. खरं तर जे केश कर्तन करतात त्यांना त्या ठिकाणी न्हावी समाज त्या ठिकाणी संबोधलं गेलं. जे भांडी करतात किंवा कुंभाराचं काम करतात त्यांना कुंभाराची त्या ठिकाणी जात देण्यात आली. जे चपल्या आपले तयार करतात त्यांना चांभाराची त्या ठिकाणी जात देण्यात आली. आणि एकूण या काम करण्याच्या पद्धतीमुळं खरं तर त्याची जी त्या ठिकाणी जात ठरली आहे. खरं तर गेल्या 2020मध्ये ज्यावेळेस कोरोना आला होता त्यावेळेस खरं तर केश कर्तनाला कामांमध्ये त्यानंतर अनेक लोकांनी सहभाग घेतला. जास्त करून मुस्लिम समाजसुद्धा या केश कर्तनामध्ये मोठ्या प्रमाणात उतरला. पण प्रामुख्यानं मराठा समाज या गोष्टीपासून लांब राहिला. खरं तर मराठा समाज म्हणलं की तर राजकारणात वर्चस्व असला, शेतीमध्ये वर्चस्व असला, गावामध्ये पुढारपण करणारा, गावगाड्यातला मोठा माणूस असणारा हा मराठा समाज या गोष्टीपासून लांब राहिला होता. पण गादे गावामध्ये सकाळीच मी रामभाऊ बागलांची पोस्ट बघितल्यानंतर गादे गावातल्या एका तरुणानं खरं तर आपलं केश कर्तनाचं दुकान आपल्या गावामध्ये टाकलंय. त्या तरुणाचं नाव आहे ओंकार बागल. खरं तर या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, खरं तर ओंकारच्या मनात नेमकी ही गोष्ट कुठनं आली, कुठनं सुचली, घरच्यांना खरं तर त्यांचा प्रतिसाद कसा होता, गावकऱ्यांचं म्हणणं त्यासोबत काय होतं, खरं तर या अनेक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आले आणि त्याची उत्तर मिळवण्यासाठी मी त्यांच्या दुकानासमोर आलोय. आधी खरं तर ओंकार आतमध्ये दुकानामध्ये आहे आणि त्याची प्रतिक्रिया आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय प्रशस्त असं दुकान, एखाद्या शहरामध्ये असणाऱ्या दुकानाला लाजवेल असं दुकान ओंकारने केलंय. बघू शकताय तुम्ही, अक्षरशः AC सुद्धा या दुकानामध्ये आहे आणि संपूर्ण बागल फॅमिली आपल्यासोबत आहे. खरं तर हे आपले ओंकार दादा आहेत. खरं तर दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळपासून माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता की मराठ्याच्या पोरानं कसं सुरू केलं आणि ही कुठनं डोक्यात आली कल्पना?
माझ्या डोक्यात कल्पना आधीपासून होती, पण जेणेकरून कसं होतं, आपल्या समाजामध्ये जरा माणसाने लाजतात जरा काम करायला.
हां. हम्म.
आपण काय कसं करावं, काय लोक काय म्हणते समाजामध्ये, आपला बागल समाज, मराठा समाजामध्ये काय म्हणतील, हे करण्यासाठी जर आपण जर पुढं गेलो नाही, आपली युवा पुढे पुढे जाणार नाही, बिझनेस कसा करावा, काय काय करावं हे सर लोकांना समजणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
त्यासाठी आपण म्हणलं काहीतरी नवीन करावं, काहीतरी वेगळं असं प्रयत्न करावं, म्हणून आपण हे चालू केला.
हम्म. हा. शिक्षण काय झालं तुमचं?
माझं BS nursing झाले, Akluj Vijaysinh Mohite Patil college of nursing, BS nursing.
बर.
हां.
खरं तर तुम्ही परत जॉब केला पाहिजे, पण परत ह्याच व्यवसायात हे आलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात केस करताना खरं तर आपल्या आता जे न्हावी समाज आहे तो एक केस करतानाच काम करतोय. मराठा समाज अजून कुठंच या भागामध्ये मला तर माहित नाही कुठं आलाय तुम्ही.
हो.
तुम्ही यामध्ये आलाय तर घरच्यांनी काय तुम्हाला सांगितलं नाही की तू जाऊ नको ह्याच्यामध्ये, कशाला करतो हा?
घरच्यांनी आधी पण मला सपोर्ट केला आहे, प्रत्येक गोष्ट करताना त्यांनी सपोर्ट मला केलेला आहे.
हम्म.
पण अगोदरपासून मी हॉस्पिटलला बी काम केलेलं आहे, कॉलेजला टीचिंगचं बी काम केलेलं आहे.
हा हा.
घरच्याला मी आयडिया सुचवली की बाबा आपण असं असं करून बघूया, ट्राय करूया, नवीन काहीतरी पिढीसाठी एक हे करू, काय तर नवीन काय तर ट्राय करू.
हम्म. हम्म. हं, हं.
मला विचारलं, घरच्याला विचारलं, घरच्यांनी मला सपोर्ट केला, कर म्हणले, आम्ही तुला सपोर्ट करतो.
हं, हं. बरोबर आहे.
हां
खरं तर प्रामुख्यानं ज्यावेळेस कोरोना आलता त्यावेळेस या समाजा या व्यवसायामध्ये अनेक जण त्या ठिकाणी उतरले.
हां हां.
खरं तर हा व्यवसाय कलेचा व्यवसाय आहे. अतिशय ज्याच्या अंगात कला आहे ते व्यवसाय करू शकतोय.
कलेचा व्यवसाय. हां हो.
आपल्या सोलापूर जिल्ह्यात अशी अनेक दुकानं आहेत ती टॉपची दुकानं आहेत ती, पण गिराईक नाही ती.
हं. आहेत. हं.
पण जी अगदी साधी दुकानं आहे ती त्या माणसाच्या कलेमुळं त्या ठिकाणी ते आले.
हॅलो. हं.
पण काय तुम्ही कुठे शिकला, म्हणजे तुम्हाला हे कुठनं सुचलं तर तुम्ही सांगितलंच, पण कशामुळे हे दुकान टाकलं गावामध्ये?
हं. आपण आता 90% गावातले लोक काय करतात, शहरात जावं लागते त्याला कटिंग दाढीसाठी, कारण नवीन नवीन काहीतरी कला गावाला माहीत नसते.
हं.
जेणेकरून तुम्ही काय केलं, कला नवीन नवीन आम्ही शिकलो, शिकून काय केलं, गावासाठी आपण काय तर करू शकतो, गावातल्या व्यक्तींसाठी किंवा मुलांसाठी, आपल्या मित्रमित्रासाठी काय तर नवीन आपण करू शकतो, त्यासाठी आपण गावात दुकान चालू केले.
हं. हं, हं. हं, हं. हं. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी एखादा मुलगा जर आपल्या कॉलेजमध्ये गेला असणार, त्याच्यापेक्षा त्याच्या घरच्यापेक्षा त्याच्या समाजाला किंवा त्याच्या भाऊभावकीला पाहुणेरावळ्याला त्याची जास्त चिंता असते.
हां.
काय करते पोरगा, नोकरी लागलं का पोरगा?
चिंता असते. हो. हां.
आता तर तुम्ही परवा उद्घाटन केलंय, काय पाहुण्या रावळ्याचा रिस्पॉन्स कसा आला आणि भाऊभावकी काय म्हणली तर?
हो. काय ना, भाऊभाऊ रिस्पॉन्स चांगला रिस्पॉन्स, एक नंबर निर्णय घेतला म्हणते, काय तर नवीन पिढीसाठी हे त्यांनी हे केले, काय पाऊल उचलले, रिस्पॉन्स चांगला, एक नंबर रिस्पॉन्स आहे.
हां. हं, हं. खरं तर तुमच्या या धाडसाला आमचा सलामच म्हणावं लागेल, कारण एवढी मोठी रिस्क त्यात त्यात बागल परिवाराच्या एखाद्या पोराने घेणं म्हणजे, कारण बागल परिवाराचं नाव संपूर्ण पंढरपूर तालुक्यात आहे, संपूर्ण महाराष्ट्र बागल परिवाराचं नाव आहे.
हां. हो.
तुम्ही राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, शेती तुमच्याकडे भरपूर आहे, त्यातनं पण हा व्यवसाय करताना अशी आपल्याला लाज वाटते का, काय ती वाटली पाहिजे का, काय तसं विषय काय?
नाही, काय सुद्धा लाज वाटली नाही. आपल्याला काय तर करून दाखवण्यासाठी किंवा कमवण्यासाठी आपण लाज सोडली पाहिजे.
हां, हां.
हं.
बरोबर. खरं तर कसं असणार आहे इथून पुढे व्यवसायामध्ये काय वाढ करणार आहे का, काय नियोजन असणार आहे?
आपल्याला जे जे जसा रिस्पॉन्स भेटेल आपण तसाही निर्णय घेणार आहे पुढे हळूहळू.
बरोबर आहे.
हां.
खरं तर सध्याला आपल्याला मराठा तरुणांमध्ये चार पैसे आले की पोरं अगदी काय करून काय नाही होतं या, पोरं व्यसनाच्या आरी जाते ती, अजून पोरं ओरडतात की नोकरी नाहीत आपल्या पोरांकडं, कसं बघता त्या पोरांकडं?
काय हं. त्यांच्या आता समाजामध्ये आपल्या मराठा समाज जास्त करून नोकरी नाहीत आपल्या समाजाकडे.
हं, हं.
पण काय व्हायला लागलं, आपल्या अधोगती होतात चाललेलं आहे.
हं, हं.
जेणेकरून म्हटलं जिकडे जायला तिकडे मराठा समाज काय होत आहे, काय ना काय जॉब खालचे जॉब करत, पण त्यांना काय होतं, लाज वाटते आपल्या समाजामध्ये, ही आपण कशी गोष्ट करायची, आपण आपल्या आधीपासून आपण हे केलेलं आहे, पण तसं न करता आपल्या समाजाने कुठला ना कुठला आपला व्यवसाय केला पाहिजे, आपल्या व्यवसायात पुढे गेलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. हां. हं, हं. बरोबर.
हं.
खरं तर तुमचं लग्न झाले आता, तुमच्या बाका भाऊ आहे तुम्हाला एक, तर ते त्याला जेव्हा एखादं स्थळ येईल, पाहुणे विचारतात काय तुमचा व्यवसाय, समोर घराच्या समोर तुमचा व्यवसाय दिसतोय, कसं त्यांना फेस असेल किंवा त्यांना काय सांगताल तुम्ही?
हो, हो. हं. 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 त्यांना सांगेल की आपण समाजामध्ये आपण कसं पुढे गेलं पाहिजे, आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, आपण समाजामध्ये आपण नाव कसं कमवू शकतो, बाबा आपण काय कशासाठी व्यवसाय केला, आपण लाज वाटली नाही पाहिजे.
हां. हं, हं. हं, हं.
प्रत्येक जणांना आपण त्याला समजून आपण सांगेल आपण काय काय करू शकतो अजून समाजामध्ये, आपण कसं पुढे जाऊ शकतो, या गोष्टी आपण त्याला समजून सांगू शकतो.
हां. खरं तर अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहे, त्यांचे वडील खरे तर त्यांच्यासोबत सुद्धा अतिशय महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या आहेत. बसतो 2 मिनिटं.
बसा.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मुलांना सांगितलं की आपण असा असा एखादा व्यवसाय करूया, गावामध्ये चालू करूया, पहिल्यांदा मनामध्ये काय विचार आला?
मुलाने घेतलेला निर्णय हा योग्य आहे आणि हा प्रगतीच्या मार्गाने चाललेला मुलगा आहे.
हां. बर.
हे पहिलं माझ्या डोक्यात आलं.
हां.
मी एक कसलाही विचार न करता तुला काय करायचं ते कर, तुझ्या पाठीशी मी आहे, ही वाक्य वापरलं त्याला पहिलं.
हां, हां, हां. बरोबर. हां. कारण कसं पोराठोरांचा निर्णय कधी चुकतेत, बरोबर येतात. एखाद्या अल्लडपणात काही पण पोर निर्णय घेतात. पण तुम्हाला चार चौघात इथं राहायचं असते, तुम्हाला लोक विचारणार असतात, गावातली प्रतिष्ठित लोक, तुमच्या भावकीतली प्रतिष्ठित लोक तुम्हाला विचारणार असतील. कसं धाडस निर्माण झालं सगळं?
खरं सांगू, खरं तर हा व्यवसाय करायला फार उशीर झालाय.
हां. बर.
पहिली गोष्ट माझी,
हां.
माझ्या डोक्यात कल्पना होती तीच माझ्या मुलाच्या डोक्यात आली, कशी आली काय आली हे मला माहित नाही, पण आली आणि त्यानं केल्यानंतर मी त्याला इतकंही झालो की ठीक आहे, हे करायचं म्हणजे करायचं.
हां, हां. हं. हं.
डोक्यात घेतलं की त्याच्या मागं लागलो, तो उभाच केलंय सगळं,
हं, हं. बरोबर.
रात दिवस एकत्र करून सगळं करून प्रयत्न करून एकदा डोक्यात घेतलं की घेतलंच.
हं. काय म्हणतील गावात लोक याबद्दल?
80% लोकांचं मत एकदम छान आहे, घेतलेला निर्णय तो योग्य आहे.
हं. बर.
घरातली मंडळी असतील, माझ्या गावातली मंडळी असतील, प्रतिसाद एकदम छान आहे.
हं. बरोबर. आणि खरं तर महत्त्वाचं तुम्ही सोयीसुविधा जी शहरात ठिकाणी भेटत नाही त्या तुम्ही आपल्या ग्रामीण भागात द्यायला आला एवढं.
ग्रामीण भागात देण्याचं कारण म्हणजे आपली गावातली जी काही मुलं आहेत पंढरपूरला जाते, नाक्यावर बस, कुठं बस, वेटिंगमध्ये थांब, काय कर, बऱ्याच येता जाता ॲक्सिडेंट, संध्याकाळची वेळ, वेटिंगमुळे त्यांना फार उशीर होतो संध्याकाळी.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळं मी धाडस करून हा निर्णय, काय जर झालं तरी आपल्याला चालू करायचं, मनाची जिद्दगाठ बांधली आणि मुलाच्या पाठीशी उभं राहिलो.
हं. हं, हं. काय सल्ला द्याल इथील तरुण पोरांना, खास करून मराठा पोरांना, मराठा समाजातल्या पोरांना काय सल्ला द्याल?
कुठलेही हा व्यवसाय कोणी करावा, का करावा, करू का नाही करू नये हा विचार न बाळगता
हं.
मराठ्याच्या मुलांनी यात पूर्ण उतरावे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर. म्हणजे कोणती सुद्धा मनामध्ये एक शंका न आणता.
कुठलीही कुशंका आणायची गरज नाही.
हं.
आपला मराठी माणूसच हा मागं होता.
हां.
हे मला ह्याचा वाईट परिणाम होतोय, चांगलं कसं आहे, आमचं घरानं पहिल्यापासून धाडशी आहे.
हां. हं, हं, हं.
कुठलाही निर्णय घेतला की ते घेतलाच, त्याचे अजिबात विचार करत नाही, कोण काय म्हणल, त्याचे परिणाम काय होतील, त्याचं काय भोगावं लागेल, आमच्या मनात विचार नसतो.
हं.
वाटतंय ना योग्य निर्णय घेतला, चालू,
हां. म्हणजे निर्णय घ्यायचा आणि परत घेतल्यानंतर सिद्ध करून दाखवायचा.
सिद्ध करून दाखवायचा आणि त्याची सेवा त्या प्रमाणात आपल्या गावातल्या मुलांना मिळाली पाहिजे, माझं हे ध्येय आहे.
बरोबर आहे.
ह्याच्यासाठी काय जरी करावं लागलं तरी माझी तयारी आहे मुलाच्या पाठीमागे राहून.
खरं तर तुम्ही डॉक्टर आहे, घरचे पण चांगल्या जॉबला आहे तुमच्या. मुलांनी ह्या व्यवसायात कसं काय आलं?
कसं आहे, प्रत्येकाला जॉब लागेल असं आपल्या ह्याच्यात राहिलं नाही आता.
हं, हं.
जॉबची न वाट बघता आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहणं फार गरजेचं आहे.
हं.
त्या दृष्टीनं त्याने बी पाऊल टाकलं, मी त्याला सपोर्ट केला, चालू.
हां. चालू आहे पुढं. ठीक आहे. अतिशय महत्त्वाचं. आणि गिराईक आहेत आले आपल्या दुकानामध्ये, त्यांची एक 2 मिनिटं मुलाखत घेऊया.
नमस्ते.
काय नाव साहेब?
ऋषिकेश बागल.
तुम्ही पण बागलच?
बागलच. 80% गावच बागल आहे.
बर.
हां.
हो, किती दुकान चालू केले?
एक नंबर आहे. फुल सपोर्ट आहे आपला पहिल्यापासून.
बर. हां.
काय 100% अडचण नाही.
काय वाटत नाही आपण प्रतिष्ठित लोक, पोर मराठा समाज लोक, हा व्यवसाय कसा करायचा?
काय नाही, काय सुद्धा अडचण नाही.
हां.
आपला फुल सपोर्ट आहे, व्यवसाय चांगला आहे.
हां.
आणि मराठा समाजात आता बघितलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून किती दिवस झाले बघतात जरांगे पाटलांचं.
हं.
नोकरी काय लागत नाही, आरक्षण काय आपल्याला देत नाही ती, भले शरद पवार असो, देवेंद्र फडणवीस असो, कुणी असो, फक्त टोलाटोलीचा कार्यक्रम चालू आहे.
हां. हां. हं. हं, हं.
त्याच्यामुळं आपल्या पायावर उभा राहायचं म्हणलं तर कोण काय म्हणतंय त्याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही.
हां. हं.
गाव 100% चांगलं केलं तर गावी नाव ठेवायलाच असतं मागं.
हं.
त्यामुळं आपल्या जे निर्णय योग्य वाटतो ते निर्णय घ्यायचा आणि काम चालू करायचं. कोण काय म्हणाल याची पर्वा करायची नाही.
अहो पण आता जर ही बातमी व्हायरल झाली, संपूर्ण महाराष्ट्रभर जाईल, पंढरपुरातील तुम्हाला उद्या म्हणतील बागलचा आहे म्हटल्यावर तुम्ही कटणी करायला लागले असं विचार.
आता कोणाला काय वाटतं हे माहीत नाही, पण मला तर वाटतं हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला एक प्रेरणेचा विषय आहे.
बर.
हां, यातनं काय तर त्यांनी चांगलं घ्यावं आणि असंच सगळ्यांनी व्यवसाय जिथं गरज आहे वाटतंय, आवश्यक होतंय, उपलब्ध होते तिथं चालू करावे.
हं. ठीक. अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे प्रश्न मला पडले होते की कसं सुरू केला, घरच्यांचा काय विषय, गावातल्या लोकांचा काय विषय, सगळीच लोक आपल्याला भेटली ती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवसाय कोणता करतो त्यापेक्षा माणूस कसा व्यवसाय करतो हे करता अतिशय महत्त्वाचं असतं. आणि ह्यांनी सांगितलं की निर्णय घ्यायचा आणि घेतल्यानंतर निर्णय सिद्ध कसा आहे हे करता करून दाखवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते बागल परिवारानं या ठिकाणी करून दाखवले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यवसायामध्ये पुन्हा किंवा भविष्यात जर मराठा समाजातली पोरं आली तरी पण त्या ठिकाणी नवल काय वाटायला नको, एवढी अपेक्षा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, गादेगाव.